कुलदैवत ज्योतिबा महालक्ष्मी स्वामी समर्थ आशीर्वादाने अखंड छत्रपती शाहू महाराज सरसेनापती प्रतापराव गुजर महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अहिल्यादी होळकर अण्णाभाऊ साठे यांना स्मरून तसेच देशाचं संरक्षण करणारे सर्व आजी माजी सैनिक अन्नदादा बळीराजा सीमा भागातील सर्व माझी मराठी बांधव यांना मानवंदना करून जास्तपणे माझे श्रद्धास्थान देवेंद्रजी फडणवीस साहेब एकनाथजी साहेब रवींद्र चव्हाण साहेब हरमोन पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने व माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ माता भगिनी व तरुण बंधू व सर्वांना वंदन करून मी शिवाजी रुक्मिणी शट्टुपा पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सर्वभौमता व एकात्मता उन्नीत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठाबरोबर पार पाडीन जय हिंद जय महाराष्ट्र जय चंदगड